जी मनोज.
पंचावन्न वर्षानंतर बसवराज राजू नंतर म्हणजे कसा कॉन्फ्लिक्ट असतो इंटरनल संघटनेमध्ये सुद्धा, त्याची काही माहिती सूत्राकडून आलेली आहे. या वेणुगोपाल उर्फ भूपतीला बसवराज राजूचा पोलिसांनी खात्मा केल्यानंतर, एन्काउंटर केल्यानंतर याला सरचिटणीस जनरल सेक्रेटरी पद मिळेल अशी आशा होती, नंबर वन. पण जी संघटनेची कमान होती ती तिरुपतीला दिली गेली, त्याच्यामुळे हा वेणुगोपाल उर्फ भूपती हा दुखावला गेला आणि त्याच्या अगोदर त्याची पत्नी तारक्का हिने सुद्धा पोलिसांना सरेंडर केलं आणि संघटनेमध्ये तो मान मरातब मिळत नाही. आपण इतकी वर्ष पंचावन्न वर्ष काम केल्यानंतर संघटनेमध्ये महासचिवपद आपल्याला मिळायला पाहिजे होतं, ते मिळत नाही. म्हणजे यांची जी काम करण्याची पद्धती आहे तिथे कुठेतरी जसं अंडरवर्ल्डमध्ये हा प्रकार आपण पाहिलेला होता, मुंबईमध्ये एक सुपर टसल देण्याचा प्रयत्न राहायचा किंवा वर जाण्याचा प्रयत्न राहायचा किंवा एका दाऊदचे अनेक लोक सोबत काम करायचे, छोटा शकीलला त्याच्या भावाला अनिस इब्राहिमच्या वर जायची इच्छा होती किंवा अनिस इब्राहिमला शकीलला खाली खेचायची नेहमी तो प्रयत्न करायचा. तर या नक्सलाइट याच्यामध्ये सुद्धा एखादी अशी अशी गोष्ट घडली तर तो त्यांनी त्या मुवमेंटचा त्याग करण्याची प्रबळ इच्छा त्याच्या मनामध्ये तयार होऊ शकते की आता आपण पोलिसांचा ससेमिराही चुकू शकत नाही, बिकट परिस्थिती निर्माण झाली आणि संघटनेत आपल्याला मानाचं.